नगर विकास विभाग अधिकारी कर्मचाऱ्यांच्या विभागीय क्रीडा स्पर्धेला सुरुवात. विविध प्रकारचे बावीस खेळ आणि सांस्कृतिक कार्यक्रम स्पर्धेमध्ये विभागातील सहाशे खेळाडूंचा सहभाग. बुलढाणा येथील क्रीडा संकुल मैदानावर नगर विकास विभागाच्या वतीने विभागीय क्रीडा स्पर्धेला सुरुवात झाली आहे. प्रशासनामध्ये काम करत असताना ताणतणाव दूर व्हावा, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमध्ये खेळाडू वृत्ती जागृत व्हावी या दृष्टिकोनातून विविध प्रकारचे बावीस खेळ आणि सांस्कृतिक कार्यक्रम असलेल्या स्पर्धेला सुरुवात झाली आहे. अमरावती विभागातील सहाशे खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी झाले आहेत. तीन दिवस ही स्पर्धा चालणार आहे.
मंदिर चिखली रोड इथून जवळपास चार ते पाच किलोमीटर अंतरावर आहे. तरी जे स्पर्धक आहे.
तुम्ही पाहते कसे खेळतात ते पहा एकदा.
अ, प्रशासनामध्ये काम करत असताना जो ताणतणाव आहे तो दूर व्हावा या दृष्टिकोनातून व सर्व अ, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमध्ये एक अ, खेळाडू वृत्ती जागृत व्हावी या दृष्टिकोनातून विविध प्रकारचे बावीस खेळ त्यांनी यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत आणि त्याचबरोबर सांस्कृतिक अ, स्पर्धासुद्धा आहेत, कल्चरल प्रोग्राम्स आहेत आणि अशा प्रकारे अ, जिल्हा स्तरावरील मागील महिन्यामध्ये स्पर्धा झाल्या आणि बुलढाणा हे अ, शक्तिपीठ आणि अ, भक्तिपीठ असलेलं अ, या ठिकाणी आम्हाला सर्व अमरावती विभागाचं आयोजकत्वाचं अ, बहुमान मिळालेला आहे आणि आज पहिला दिवस आहे. या ठिकाणी सर्व स्पर्धा सर्व आनंदात चालू आहे.
किती स्पर्धक या ठिकाणी सहभागी झालेले आहेत आणि कुठल्या खेळाचा समावेश आहे या स्पर्धेत?
अ, यामध्ये विविध प्रकारच्या बावीस खेळांचा समावेश आहे. क्रिकेट आहे, कबड्डी आहे, अ, ॲथलेटिक्सचे आहेत, व्यक्तिगत आहे, चेस आहे, अ, त्याचबरोबर व्हॉलीबॉल आहे अ, आणि सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सुद्धा सात आठ प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम आहेत. यामध्ये सर्व प्रकारच्या पाच जिल्ह्यामधील सहाशे खेळाडू यामध्ये समावेश नोंदवलेला आहे.